आवाज आला का? आला? हा, ओके. ए, पाय सरळ, पाय सरळ, पाय सरळ. ए, आला का सांगायचं? ओके.
तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे. काय दिसत? दिसणार. हा?
कसं दिसणार एवढं नुकसान झाल्यावर?
दिसणार. आवाज येतोय का? जो आदर्श वागवान गुन्हा करेल त्याची अवस्था अशीच होणार.
ती रिक्षा तोडली तर त्याचं कुटुंब बसवून जातं तिथं. तर आम्ही ते जे काही तोडफोड करणारे आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. तर मी तुम्हाला एक आव्हान करतो, जर तुम्हाला असं काही आढळलं की असं कोणीतरी मस्ती करतंय तर आम्हाला तुम्ही 100 नंबर 112 नंबरवरती कॉल करून किंवा पोलीस स्टेशनच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि जर माझा वैयक्तिक नंबर पाहिजे असेल तर मी तोही सांगतो, 9870111492. पुन्हा एकदा सांगतो, 9870111492. आपल्या आदर्शनगर परिसरामध्ये कुठलेही गैरकृत्य जर होत असेल किंवा कोणी जर अशी मस्ती केली तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर हा 24 तास चालू असतो.
Sir number?
9870111492. आणि कुणाला जर काही ह्या घटनेच्या संदर्भात साक्ष द्यायची असेल तर तुम्ही न घाबरता साक्ष देण्यासाठी पोलीस स्टेशनला यावे किंवा मला तुम्ही मी जो नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क साधा, आम्ही तुमच्या जवळ येऊ. हा, पण काही कुणी घाबरायची आवश्यकता नाही. असं जे काही कोणी करेल तर त्याची मस्ती जिरवायला पोलीस प्रशासन एकदम खंबीर आहे.